Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा बोरगाव -सुरगाणा-उंबरठाण- बर्डीपाडा रस्ता झाला खड्डेमय;वाहन चालकांना करावी लागते कसरत. रस्ता बनतोय मृत्यूचा सापळा. कंबर दुखणे, मणक्यांच्या आजारात वाढ, गर्भवती आजारी रुग्णांचे हाल. नाशिक ते व्हाया सापुतारा सुरत जोडणारा राज्य महामार्ग 9 वरील डांग जिल्ह्यातील साकर पातड येथील नदी उतारा पूल गेल्या 12 जुलैपासून जड वाहनांकरिता बंद केल्याने हीच वाहतूक 10 ते 12 दिवस बोरगाव सुरगाणा उंबरठाण मार्गे जड वाहतूक वळविण्यात आल्याने रस्त्यावर ठिकठिकाणी गुडघाभर खड्डे पडले आहेत. यामध्ये पावसाचे पाणी साचल्याने तळ्याचे स्वरूप रस्त्यावर आले. त्यामुळे कोठुडा, दात्रीचा पाडा, काठीपाडा, अंबाठा घाट, भोरमाळ, प्रतापगड फाटा, उमरेमाळ आदी ठिकाणी रस्त्यावर खड्डे पडून खड्ड्यात पाणी साचलेले असल्याने वाहन चालक, दुचाकीस्वारांना वाहने चालविणे जिकिरीचे झाले. खड्डा टाळताना कट मारला म्हणून रस्त्यावरच गाड्या उभ्या करून एकमेकांशी चालक हुज्जत घालताना दिसून येत आहेत. खड्डे टाळण्याच्या नादात दुचाकीची समोरासमोर धडक झाली आहे. दरम्यान भाताची लागवड सुरू असल्याने ट्रॅक्टरच्या टायराला असलेला चिखल रस्त्यावर पसरलेला असल्याने दुचाकी घसरणे, टायर पंक्चर होणे, मणक्याचे आजार, गर्भवती महिलांना त्रास, रुग्णांचे दुखणे वाढले. या रस्त्यावर अपघात होऊन कित्येकांची हातपाय मोडले तर काहींच्या डोक्याला गंभीर इजा झाली. या रस्त्यावरील जड वाहनांची वाहतूक थांबविण्यात येऊन अन्य पर्यायी मार्गाने वाहतूक वळविण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.